आपला हा प्लॉ प्लॉट आहे साडेपाच महिन्याचा. आपण याला काही नाही केलं होतं. आधी जे ऊस होता त्याचा आपण फक्त बुडके असतात ते छाटून घेतलेत कोयत्यानी किंवा तुम्ही ब्रश कटरने छाटू शकता. आणि त्यानंतर आपलं जे पाचट वगैरे असतं जे उरलेलं जे आधीच्या पिकाचं ते आपण मध्ये सारून घेतले आणि त्याच्या त्याच्यानंतर आपण कुटी केली. ते कुटी केल्याने काय होतं, जे मातीत आपलं मल्चिंग म्हणून काम करतं, त्याच्याने तणाचं प्रमाण कमी होतं, आपलं पाणी वगैरे पण कमी बसतं, गारवा राहतं, आपलं टेम्परेचर मेंटेन राहते आणि त्याने आपले सूक्ष्मजीवाणू वगैरे असतात ते पण वाढतात, ऑर्गॅनिक कंटेंट पण वाढतो. आपल्याला सेपरेट असं खत वगैरे द्यायची, शेणखत वगैरे द्यायची गरज लागत नाही. आणि तुम्ही म्हणत असाल तर आपण अ, रासायनिक खत वगैरे कसं देतोय, तर ते आपण बाहेरच्या सहाय्याने देऊ शकतो किंवा आपले जे ड्रिप सॉल्युबल असतात ते देऊ शकतो.
सर, रेग्युलर ऊस शेतीमध्ये आणि अशा पद्धतीने केलेल्या ऊस शेतीमध्ये उत्पन्नामध्ये काय फरक पडतो?
उप- उत्पन्नामध्ये जास्त म्हणजे अ, थोडा ॲव्हरेज वगैरे प पडतो, पण आपला जे खर्च असतो मशागतीचा प्रत्येक तो कमी होतो. आपल्याला फक्त रासायनिक खतं ह्याचाच खर्च येतो, बाकी जास्त काही खर्च येत नाही.
ओके, म्हणजेच की थोडक्यात मशागती जास्त करण्याची आवश्यकता नाही असं मत आहे.
हो, त्याच्याने आपली मातीची सुपीकता ती कमी होती.
ओके, मग ऊस बांधणी तर करावी लागते ना ज्यावेळेस ऊस?
ती आपण सु हा ॲक्च्युली सुरूला कन्सेप्ट वेगळे, सुरूला आपण जी मशागती आहे ती करायची, तीच भर आपली आपण सेकंड खोडवा थर्ड खोडवाला आपला चालते.
ओके, नंतर भर लावायची गरज
नाही नाही, सुरुवातीला जर तुम्ही चांगली भर दिली असेल तर परत गरज लागत नाही. आणि तुम्ही समजा रासायनिक खताचं जर तुमचं नियोजन बरोबर असेल तर परत ते आपली मुळाची वाढ वगैरे एकदम चांगली होते, त्याच्यामुळे आपला ऊस पडतही नाही.
मित्रांनो, सध्या तुम्ही पाहता ते सध्या शहाऐंशी झिरो बत्तीस हा या वाहनाचा हा खोडवा दुसरं पीक आहे. तर यांचं असं म्हणणं आहे की मित्रांनो, प्रत्येक वेळेस मशागत न करता जे काय आपल्या रा पहिल्या पिकात जे काय आपला पाला असतो तो पाला कुजवून त्याचं खत तयार करा. आणि जे काय आपण मशागत वारंवार करतो त्याच्यामुळे काय होतं की ज्या आपल्या ज जमिनीमध्ये जे काय सूक्ष्मजीव जे आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीव तयार होतात ते मरतात. आणि महत्त्वाचं म्हणजे की आपल्या जमिनीची जी काही सुपीकता आहे ती पहिल्यासारखी राहत नाही. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही दुसरं पीक धरता, खोडवा असेल किंवा तिसरं पीक नेडवा असेल, तर त्याची वारंवार मशागत न करता फक्त खतांची फवारणी करून व्यवस्थितपणे ऊस जपा.